अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS-95 कर्मचाऱ्यांचे पेन्शन 9 पटीने वाढणार, पेन्शनधारकाची मागणी पूर्ण होणार, जाणून घ्या अपडेट 19 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. कर्मचारी पेन्शन योजनेत किमान पेन्शन वाढणार आहे का, ही निवृत्ती वेतनधारकाची मागणी आहे. याची चर्चा अनेक दिवसापासून सुरू आहे. स्वायत्त संस्था म्हणजेच EPFOने यावर निर्णय घ्यायचा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील महिन्यात कामगार मंत्रालयाची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. संसदेच्या स्थायी समितीच्या शिफारशी लक्षात घेऊन यावर निर्णय घेतला जाऊ शकतो. किमान पेन्शन 9 पट वाढू शकते. EPFOच्या कर्मचारी पेन्शन योजनेच्या ग्राहकांना सरकार एक मोठी भेट देणार आहे. या योजनेअंतर्गत किमान EPS pension fund 9 पट वाढवण्याची तयारी सुरू आहे. असे झाल्यास EPSशी संबंधित लोकांना दरमहा 1000 रुपयाऐवजी 9000 रुपये मिळू शकतात. कर्मचारी पेन्शन योजनेबाबत लवकरच बैठक होणार आहे. कामगार मंत्रालयाच्या बैठकीत दोन मुद्द्यावर चर्चा होऊ शकते. प्रथम, नवीन वेतन संहितेच्या अंमलबजावणीवर निर्णय घेतला जाऊ शकतो. त्याचवेळी दुसऱ्या किमान पेन्शनवर देखील एकमत अपेक्षित आहे. प्रदीर्घ काळापासून सुरू असलेल्या EPS pension फंडामध्ये मिळणाऱ्या किमान पेन्शनबाबत निर्णय घेतला जाण्याची अपेक्षा आहे. EPS pension fund हा मूलभूत अधिकार आहे. 5 राज्याच्या उच्च न्यायालयाने पेन्शन हा मूलभूत अधिकार मानला आहे. त्यांच्या सीलबाबतचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. कमाल मर्यादा काढून टाकल्यास त्याचा लाभ पेन्शनमध्ये मिळेल. मात्र निवृत्तीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या पगारानुसार EPS pension fund निश्चित करण्यात यावी अशी मागणी होत आहे. कामगार मंत्रालय ह्या मुद्द्यावर विचार करू शकते. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे काय? कर्मचारी पेन्शन योजना 1995 ही EPFO अंतर्गत भविष्य निर्वाह निधी प्राप्त करणाऱ्या सर्व सदस्यांसाठी आहे. संघटित क्षेत्रात काम करणाऱ्यांना वयाच्या 58व्या वर्षी पेन्शन मिळते. ह्यासाठी कर्मचाऱ्याला किमान 10 वर्ष काम करणे बंधनकारक आहे. सध्या 1000 किमान EPS pension दिले जाते. ह्या योजनेत विधवा पेन्शन आणि मुलांची EPS पेन्शनची सुविधा दिली जाते. नोकरीवर असताना एखाद्या कर्मचाऱ्यांचा वयाच्या 58 वर्षापूर्वी मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नी आणि मुलांना कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळते. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत मिळतील.